स्पॉटकडे जाण्याचा एकदम भयानक रस्ता आहे मित्रांनो, एकदम भयानक. हा जो रस्ता आहे मित्रांनो आपल्याला डायरेक्ट धरणावर नेऊन सोडेल. जबरदस्त रस्ता आहे. तर नमस्कार मित्रांनो, मी ज्ञानेश्वर रेरे स्वागत करतो तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आज बऱ्याच दिवसांनी व्हिडिओ बनवले, मध्ये काही वेळच भेटला नाही मित्रांनो व्हिडिओ बनवायला, त्यामुळं व्हिडिओ जरा उशिरा आला, माफ करा मित्रांनो. व्हिडिओ आपले रेग्युलर येतच राहतील, पण काही कारणांमुळे व्हिडिओ काढायला वेळच मिळत नव्हता. तर आज आपण आलोय मित्रांनो वैतरणा धरणावर मासे पकडून पार्टी करण्यासाठी आणि आपल्याला रेसिपी वगैरे करण्यासाठी आपण सर्व साहित्य घेऊन आलोय. सकाळचे आता नऊ वाजलेत आणि आपण आलोय वैतरणा धरणावर. तर आज आपण एकदम आगळ्या वेगळ्या पद्धतीने मासे पकडण्याचा प्रयत्न करणार आहे मित्रांनो. बघू आपला प्लॅन आज सक्सेस होतो का नाही. हा जो मित्र आहे ना मित्रांनो, मासे पकडण्यामध्ये एकदम एक्सपर्ट आहे. तर बुडून मासे पकडतो हा. तर तेच आज आपण खास बघण्यासाठी आलोय आणि पार्टी पण करण्यासाठी आलोय. डॅमवरती यायला आपलं काहीच नियोजन नव्हतं मित्रांनो, एकदम अचानक भयानक आलोय. आणि या पिशवीमध्ये ना मित्रांनो आपण एक लहान झाड आणले आणि डब्बा पण आणले मित्रांनो जेवण करायला. हे झाड आणले मित्रांनो आपण, एकदम लहान माशांचं आहे, करंगळीचं जाळ आहे मित्र.
इकडं आपण मित्रांनो ना जाळं लावलंय आपलं, तुम्हाला दाखवतो. इथून हे थर्मोकॉन दिसत आहेत ना, असं सरळ नेले तिकडं. अजून तर काही मासे वगैरे नाही लागले.
पाण्यात पोचायचं काय?
एकदम मोठा दगड उचललाय मित्रांनो.
तेवढं तर काय तरी
इथं पण एक मासा मेलेला आहे. मगाशी पण एक तिलापी मारली होती मित्रांनो. वाटतं कोणतरी औषध वगैरे टाकलं असेल. इकडे ये रे. एक मिळाली आहे तिलापी, पण मग तिला काहीतरी दुखापत झाली. अजून एक मिळाली आपल्याला तिलापी मित्रांनो, भरपूर मोठ्या साईजचे. दोन आहेत पण दोन्हीला दुखापत झालेली आहे काहीतरी, त्यामुळे आपण खाऊन राहिलो फेकून देतोय.
पक्के गाडा निघलेले आहे.
बऱ्यापैकी साईज आहे मित्रांनो, मस्त साईज आहे बऱ्यापैकी. एक मासा सापडला मित्रांनो, चिलापी आहे. बरेचसे मासे मेलेले असे सापडून राहिलेत पाण्याच्या कड्याने. बहुतेक कोणतरी औषध टाकलं असेल, त्यामुळे एवढे मासे मेलेत मित्रांनो. आणि कसं आहे
कधी कोण हे
भेटले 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 साप,
काय वकरे निघ रे.
साप आहे बघा मित्रांनो. खेकडे पकडताना एकदम सांभाळून
तिकडं आले होते तिकडून बरं आता काय धरले.
फेल गेले मित्रांनो. हे पण आता मासे चापायला सुरुवात केली. झिंगे परत बुडाले पाण्यामध्ये तिकडून एकदा. दोघ जण पाण्यामध्ये शिरलेत मित्रांनो मासे चापण्यासाठी. इथं बुडाले हा, बघू आता बरं मासा काढतो का. अरे बाप, निकालय एक मछली निकाली आहे मित्रांनो, एक मस्त आहे ते. वा,
नाही, तू इकडून ना उपटीत आण दगड हळूहळू. हा.
जबरदस्त साईज मिळाली, बुडून पकडले. मस्त साईज आहे, एक नंबर मस्त साईज कमील आहे मित्रांनो झिंगा. ये देखो,
घालेले मग
मस्त साईज मिळाली मित्रांनो.
दीड काढून
आपल्याला दोनच हे झिंगे मिळाले फक्त, जास्त मिळाले असते पण कोणतरी ना औषध टाकले त्यामुळं मिळालेच नाही आपल्याला काही झिंगे वगैरे. आणि दुसरे पण मिळालेत मासे आणि लहान काळे खेकडे मिळाले आहेत. बरेच वेगवेगळे प्रकारचे मासे आणि खेकडे मिळालेत लहान लहान. तर आता यांचं जबरदस्त कॉम्बिनेशन होणार आहे मित्रांनो.
गाड्या ते पळाचा पण हिवाडा
तर नक्कीच आता रेसिपी बनवू आपण. आता तेल टाकून घेतले सुरुवातीला, अद्रक लसूण पेस्ट टाकू राहिला मित्रांनो.
जाणं
उभा चिरलेला कांदा आहे, आता गरम मसाला, कांदा आपला छानपैकी परतलाय. Fish masala, fish curry, Everest masala,
मीठ मिरची घाला आता ते बाय टोप सरक
हळद, मीठ, मिरची, लाल मिरची, मिक्स कॉम्बिनेशन मासे,
आवाज आता तिथं टाक.
विविध प्रकारचे मासे आहेत, खेकडे मिक्स मध्ये. आता मीठ ऍड करतोय.
पाणी टाकलंय यामध्ये. पाच दुपारचा एक वाजलंय, टावेल बांधलंय डोक्याला, ऊन लागते म्हणून. तर आपली रेसिपी आता जबरदस्त अशी होणारच आहे मित्रांनो. आपली रेसिपी तयार झाली आहे. जेवण करायला तिकडे चाललोय आपण त्या झाडाखाली. मस्तपैकी मित्रांनो झाडाखाली बसलोय जेवण करायला. एक नंबर हवं लागते इथं. मस्तपैकी आपण आता आपलं माशाचं कालवण घेऊ. हे बघा जबरदस्त झाले.
याच्यात कर.
एवढं घेतलं मित्रांनो आपल्याला कालवण. आपण टेस्ट करून बघू कसं आहे.
आपण कवटी घेतो आता. मस्त आहे का?
जबरदस्त मित्रांनो, एक नंबर झाले मित्रांनो आपल्या माशाचं कालवण, जबरदस्त.
रस्सा मस्त गार गार.
तर पोटभर जेवण झालं मित्रांनो, एकदम पोटभर. तर एकदम चवदार होतं मित्रांनो आपलं माशाचं कालवण. नक्की हे रेसिपी तुम्ही पण ट्राय करा. पाणी प्यायला चाललंय आणि डबे वगैरे पण धुवायचे.